नमस्कार मित्रांनो, शालार्थ पगारबील माहे मे 2025 कसं तयार करायचं याची माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, शैक्षणिक सत्र 2024-25 संपलेलं आहे आणि आता उन्हाळ्याच्या सुट्ट्या सुरू आहे. तर आपलं शालार्थ पगारबील माहे मे चं जे असणार आहे ते आपल्याला कशा पद्धतीने बनवायचं आहे, कोणकोणत्या टॅब आपल्याला काढाव्या लागणार आहे, कोणते भत्ते आपल्याला भेटणार नाही याची संपूर्ण सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये सविस्तरपणे जाणून घेणार आहोत. तर नमस्कार, मी राज मेश्राम, मराठीशाळा.कॉम या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा आपलं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, शालार्थ पगारबील माहे मे 2025 कोणत्या टॅब लावायच्या आहे, कोणत्या काढायच्या आहे, कोणत्या कपाती बंद करायच्या आहे, कोणत्या सुरू करायच्या, याची संपूर्ण सविस्तर माहिती DeMo मोबाईलवरून आपण जाणून घेणार आहोत. अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ असणार आहे, त्यामुळे व्हिडिओला स्किप न करता पूर्ण बघा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक व शेअर करा. चला तर मग सुरू करूया. तर मित्रांनो, माहे मे 2025चं जे शालार्थ पेबिल असणार आहे ते अगदी सोप्या पद्धतीने आपण आपल्या मोबाईलवरूनच तयार करणार आहोत. तर बघा, यामध्ये महत्त्वाचं म्हणजे काही चेंजेस असणार आहे, कारण आपल्या उन्हाळ्याच्या सुट्ट्या सुरू आहे आणि वरिष्ठ स्तरावरील सूचनेनुसार काही जे भत्ते आहे ते या महिन्यामध्ये मिळणार नाही आहे आमच्याकडे. तर आपल्याकडे काही परिस्थिती आहे ते कॉमेंट सेक्शनमध्ये सांगा. तर बघा, शालार्थ पोर्टलवर आल्यानंतर आपल्याला सर्वात अगोदर इथे लॉग इन करून घ्यायचं आहे. लॉग इन कसं करायचं आपल्याला माहीत आहे, तर मी अगोदर लॉग इन करतो, त्यानंतर आपल्याला संपूर्ण प्रोसेस दाखवणार आहे. बघा, मी इथे एक शाळा लॉग इन करून घेतलेली आहे. ज्या शाळेचं मला बिल बनवायचं आहे ती शाळा मी इथे लॉग इन करून घेतलेली आहे. लॉग इन केल्यानंतर सर्वात अगोदर मित्रांनो आपल्याला हे मे महिन्याचं बिल आहे, तर आमच्याकडे जो प्रवास भत्ता असतो आणि जो प्रोत्साहन भत्ता असतो तो या महिन्यामध्ये आम्हाला मिळत नाही, वरिष्ठ स्तरावरून तशा सूचना आहे. तर तो भत्ता जो आहे तो मला इथे बंद करावा लागणार आहे. तर त्यासाठी बघा, इथे आपल्याला पेरोलमध्ये जायचं आहे. वर्कलिस्टमध्ये पेरोलमध्ये आपण जाणार आहोत आणि ही जी टॅब आहे इथे फॉर अलाउन्सेस अँड डिडक्शन या टॅबमध्ये आपल्याला त्या ज्या टॅब असणार आहे त्या काढून घ्याव्या लागणार आहे. तर बघा, यावर मी क्लिक करून घेतो. यावर क्लिक केल्यानंतर आपल्या शाळेचे जे एम्प्लॉय आहे त्यांची नावं आपल्याला इथे अशा पद्धतीने दिसणार आहे. तर इथे एकेका कर्मचाऱ्यांचे आपल्याला त्या ज्या टॅब आहे त्या बंद कराव्या लागणार आहे. तर बघा, अगोदर मी एका शिक्षकाचं इथे नावावर त्यांच्या क्लिक करून घेतो. तर इथे बघा, ऑलरेडी मी या टॅब काढून ठेवलेले आहे. तर इथे हे जे अलाउन्सेसच्या टॅब आहे यामध्ये ही जी टॅब होती ट्रॅव्हल अलाउन्स आणि हा ट्रान्सपोर्ट अलाउन्स या टॅब इथे लावलेल्या होत्या. तर या आता मी काढून घेतलेल्या आहे आणि काढून घेतल्यानंतर याला मी सेव्ह करून घेतलेलं आहे. हे अगोदरच मी केलेलं होतं, त्यामुळे इथे त्या दिसत नाही आहे, परंतु त्या लागून होत्या, कारण एप्रिल महिन्यापर्यंत तो जे भत्ते होते ते मिळत होते, त्यामुळे त्या टॅब इथे लावलेल्या होत्या.
तर त्या काढून घेतल्यानंतर दुसऱ्या कर्मचाऱ्याचं सुद्धा त्याच पद्धतीने करून घ्यायचं आहे. त्यांच्यासुद्धा मी टॅब इथे काढून घेतलेले आहे. तर अशा पद्धतीने. आणि मित्रांनो, यामध्ये जे या इकडच्या टॅब आहेत डिडक्शनच्या, यामध्ये कुठलेही चेंजेस वगैरे नाही आहे. कुठल्याही टॅब काढायचे नाही आहे, त्यामुळे इकडे काहीच चेंजेस नाही आहे. फक्त अलाउन्सेसमधल्या दोन टॅब मी काढून घेतलेले आहे, कारण ते भत्ते मे आणि जूनमध्ये मिळणार नाही आहे. तर बघा, इथून आता मी याला क्लोज करून घेतो. मित्रांनो, बघा, आता आपण पुन्हा परत जाणार आहोत. इथे आपण जे सुरुवातीचं पेज आहे तिथेच आपल्याला जावं लागणार आहे आणि त्यानंतर आपण जाणार आहोत वर्क लिस्टमध्ये. वर्क लिस्टमध्ये आता पेरोलमध्ये आपण जाणार आहोत. पेरोलमध्ये गेल्यानंतर इथे जे पेरोल जनरेशन व्ह्यू आहे, ही जी टॅब आहे, या टॅबमध्ये आपण जाणार आहोत. कुठलेही आता चेंजेस बाकीचे करायचे नाही आहे. जर आपल्याला काही चेंजेस करायचे असतील, काही वगैरे करायचे असतील, चेंज करायचे असतील, ते आपण करून घेऊ शकता. कसे करायचे आपल्याला माहीत आहे. प्रत्येक महिन्याचे आपण व्हिडिओ बघत आहोत. तर बघा, पेरोल जनरेशन व्ह्यू यामध्ये गेल्यानंतर दोन टॅब आपल्यासमोर येणार आहे. जनरेट, रिजनरेट पे बिल, पहिले यावर आपल्याला क्लिक करावं लागणार आहे. त्यानंतर आपलं बिल जनरेट होणार आहे. तर बघा, जनरेट रिजनरेट पे बिल यावर मी क्लिक करून घेतो. यावर क्लिक केल्यानंतर अशा पद्धतीचा इंटरफेस आपल्यासमोर येणार आहे. तर मित्रांनो, इथे नाही, इथे इयर जे आहे ते बाय डिफॉल्ट येणार आहे. आपल्याला मंथ जे आहे ते सिलेक्ट करून घ्यायचं आहे. मे महिन्याचं आपण बिल बनवत आहोत. त्यानंतर इथे बिल नंबर जो आहे यावर क्लिक केल्यानंतर आपला जो नाव आहे शाळेचं ते येणार आहे किंवा बिल ग्रुपचं नाव येणार आहे. त्यावर आपल्याला सिम्पली क्लिक करून घ्यायचं आहे. त्यावर क्लिक केल्यानंतर इथलं आपलं काम झालेलं आहे. खाली आता तीन टॅब ज्या दिसत आहे, इथे आपल्याला जनरेटवर क्लिक करून घ्यायचं आहे, म्हणजे आपलं बिल जे आहे ते जनरेट होणार आहे. मोबाईलवरून अगदी सहजपणे आपण हे करून घेत आहोत. तर बघा, जनरेटवर मी क्लिक करतो. जनरेटवर क्लिक केल्याबरोबर इथे आता हे जे बिल आहे हे आता जनरेट होणार आहे. तर बघा, "Change statement and pay bill generated successfully" असा मेसेज आलेला आहे, म्हणजे आपलं बिल जे आहे ते जनरेट झालं आहे. याला सिम्पली ओके करणार आहोत आपण. ओके केल्यानंतर हे जे बिल आहे हे आपल्याला अशा पद्धतीने दिसणार आहे. तर मित्रांनो, आता इथे आपल्याला हे जे बिल आहे हे आपण रिपोर्टमध्ये जाऊन चेक करून घेणार आहोत. तर रिपोर्टमध्ये गेल्यानंतर ऑल रिपोर्टवर आपल्याला जायचं आहे. ऑल रिपोर्टवर गेल्यानंतर आपल्याला इथे अगोदर जे बिल डिस्क्रिप्शन आहे यावर क्लिक करून इथे बिल ग्रुप जे आहे त्याचं नाव येणार आहे, त्याला सिलेक्ट करायचं आहे आणि शो रिपोर्ट करायचं आहे. शो रिपोर्ट केल्यानंतर हा एक नवीन इंटरफेस आपल्यासमोर आलेला आहे अशा पद्धतीचा. इथे मेन रिपोर्ट अशा पद्धतीचे आहे. यामध्ये आपल्याला मेन रिपोर्टला टिक करायचं आहे. तिथे काही सब रिपोर्ट आपल्याला दिसणार आहे. यामध्ये आपल्याला इनर, अकॉर्डन्स रोल आणि बँक स्टेटमेंट हे तीन जे पेज असणार आहे ते काढायची आहे. तर बघा, इनरवर मी क्लिक करतो. इनरवर क्लिक केल्यानंतर आपलं बिल आपल्याला अशा पद्धतीने दिसणार आहे. मित्रांनो, बघा, मोबाईलवरून अगदी सहजपणे आपण हे केलेलं आहे. आपल्याला काय करायचं आहे, हे बिल जे आहे हे आपल्याला चेक करून घ्यायचं आहे पूर्ण, त्यानंतरच आपल्याला हे फॉरवर्ड करायचं आहे. तर बघा, संपूर्ण बिल जे आहे हे मी चेक करून घेतलेलं आहे, अगदी तंतोतंत बरोबर आहे. आणि आपल्याला याची PDFसुद्धा PDF स्वरूपात हे सेव्ह करता येणार आहे. खाली PDFचं वगैरे ऑप्शन आहे, प्रिंटचंसुद्धा ऑप्शन आहे. तर बघा, आता हे बिल माझं बरोबर आहे. याला मी बॅक जाणार आहे इथून. त्यानंतर ॲक्वायडन्स रोल जे आहे, यामधले जे काही डिडक्शन आहे ते सुद्धा मी चेक करून घेणार आहे. हे सुद्धा बरोबर आहे. आणि त्यानंतर बँक स्टेटमेंट जे आहे, हे जे पेज आहे यालासुद्धा मी चेक करून घेणार आहे आणि बॅक जाणार आहे. तर बिल जे आहे मित्रांनो, ते बरोबर आहे. आता आपलं हे जे बिल आहे हे आपल्याला फॉरवर्ड करावं लागणार आहे DDO 2ला. तर बघा, परत आपण जाणार आहोत वर्कलिस्टमध्ये, वर्कलिस्टमधून पेरोलमध्ये. पेरोलमध्ये गेल्यानंतर आता पेरोल जनरेशन व्ह्यू हे जे आहे टॅब, यामध्ये आपण जाणार आहोत आणि इथे आपल्याला आता दुसऱ्या टॅबमध्ये जायचं आहे. तर बघा, पेरोल जनरेशन व्ह्यूमध्ये बिल जनरेट करण्यासाठी आपण पहिल्या टॅबमध्ये गेलेलो होतो, जनरेट रिजनरेट पे बिल. आता आपल्याला याला फॉरवर्ड करण्यासाठी खालच्या टॅबमध्ये जायचं आहे इथे. तर बघा, व्ह्यू, अप्रूव्ह, डिलीट बिल यावर आपण क्लिक करणार आहोत. यावर क्लिक केल्यानंतर आपलं बिल अशा पद्धतीने आपल्याला दिसणार आहे. आता हे जे बिल आहे हे आपण इथून फॉरवर्ड करणार आहोत. तर फॉरवर्ड करण्यासाठी मित्रांनो, सिम्पली काय करायचं आहे आपल्याला, हे बिल जे दिसत आहे इथे एक चेकबॉक्स म्हणून आहे, याला आपल्याला टिक करून घ्यायचं आहे. हा निळ्या रंगामध्ये होणार आहे टिक केल्यानंतर. आता आपलं हे बिल जे आहे ते सिलेक्ट झालेलं आहे. आता काय करायचं आहे, खाली ज्या टॅब आहे फॉरवर्ड बिल, डिलीट बिल, तर यामध्ये आपल्याला हे बिल फॉरवर्ड करायचं आहे. त्यामुळे फॉरवर्ड बिलवर आपण क्लिक करणार आहोत. एक आपल्याला कन्फर्मेशन येणार आहे, "Do you wish to forward pay bill to level 2 DDO?" म्हणजे DDO 2ला आपल्याला फॉरवर्ड करायचं आहे का, अशा पद्धतीचे कन्फर्मेशन विचारणार आहे. याला सिम्पली ओके करणार आहोत आपण. ओके केल्यानंतर पे बिल फॉरवर्डेड सक्सेसफुली म्हणून आलेलं आहे. म्हणजे आपलं हे जे बिल आहे हे अगदी सक्सेसफुली DDO 2ला फॉरवर्ड झालेलं आहे. म्हणजे आपलं पूर्ण काम इथचं झालेलं आहे. तर मित्रांनो, माहे मे 2025चं शालार्थ पे बिल आपण आपल्या मोबाईलवरून अगदी सहजपणे कसं बनवायचं, मे महिन्यात कोणकोणते चेंजेस असणार आहे, कोणत्या टॅब वगैरे आपल्याला काढायचे आहे, याची संपूर्ण सविस्तर माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेतली. मित्रांनो, मोबाईलच्या सहाय्याने अगदी सहजपणे आपण हे जे बिल आहे हे जनरेट केलेलं आहे आणि आपल्याला PDF स्वरूपात ते सेव्ह करून याची प्रिंट कुठूनही काढून घेता येणार आहे. तर अत्यंत महत्त्वाची अपडेट, महत्त्वाची माहिती शालार्थ पे बिलबाबत आपण जाणून घेतली. अपेक्षा आहे आपणाला ही माहिती समजलेली असेल, व्हिडिओ आवडलेला असेल. व्हिडिओ जर आवडलेला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या मराठीशाळा.कॉम या यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू असं एका नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. तोपर्यंत धन्यवाद.